हे अ, <clears throat> निवडणुकीचं अ, जे भाग चाललेला आहे आणि या निवडणुकीमध्ये अ, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे अ, आता आपण जे सांगितलं तर अ, आमच्याकडं जो अ, आलेला आहे तर काँग्रेस पक्षाला एक अ, साधारण अ, एक नाही जर चाळीसच्या आसपास जास्त जागा मिळू शकतात. चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस वगैरे अशा पद्धतीने जागा मिळू शकतात. आता ह्या जागा कशा मिळू शकतात हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मागच्या वेळेस या काँग्रेसला संपूर्ण स्वतंत्रपणे फक्त त्रेचाळीसच जागा मिळाल्या होत्या आणि यावेळेस देखील तेवढ्याच जागा मिळण्याची शक्यता आहे. आता हा भारतीय काँग्रेस काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये <clears throat> त्यांचे जे उमेदवार निवडून आलेले होते त्यामध्ये देगलूरमधून जितेश अंतापूरकर, हातकणंगल्यामधून राजू आवळे, मलकापूरमधून राजेश एकरे, पलूस कडेगावमधून डॉक्टर विश्वजित कदम, त्यानंतर श्रीरामपूरमधून लहू कानडे, त्यानंतर रणजित कांबळे हे देवळीतून आले, आमगावतून सहसराम कोट कोरोटे आणि अमरावतीमधून श्रीमती सुलभा खोडके, त्यानंतर इगतपुरीतून हिरामन खोसकर, धारावीतून श्रीमती वर्षा गायकवाड, गोरंट्याल श्री कैलास हे जालन्यामधून निवडून आले, कराड दक्षिणमधून पृथ्वीराज चव्हाण, त्यानंतर रावेरमधून शिरीषदादा चौधरी, पुरंदरमधून श्री संजय जगताप आणि हदगावमधून श्री माधवराव पाटील जळगाव जवळगावकर आणि कोल्हापूर उत्तरमधून श्रीमती जयश्री चंद्रकांत जाधव, त्यानंतर रिसोडमधून जनक श्री अमित जनक रिसोडमधून निवडून आले, त्यानंतर नागपूर पश्चिममधून विकास ठाकरे निवडून आले, तिवस्यामधून श्रीमती यशोमती ठाकूर या निवडून आल्या, भोरमधून संग्राम थोपटे हे निवडून आले, त्यानंतर संगमनेरमधून विजय उर्फ बाळासाहेब थोरात हे निवडून आले, त्यानंतर लातूरमधून अमित देशमुख हे निवडून आले, लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख हे निवडून आले, वरोऱ्यामधून श्रीमती प्रतिभा धानोरकर या निवडून आल्या, राजुऱ्यामधून सुभाष धोटे हे निवडून आले, कसबा पेठेतून रवींद्र धंगेकर हे निवडून आले, नवापूरमधून शिरीषकुमार नाईक हे निवडून आले आणि मुंबई देवीमधून अमित पटेल हे निवडून आले. त्यानंतर साकोलीमधून नाना पटोले हे निवडून आले, धुळे ग्रामीणमधून कुणाल पाटील हे निवडून आले, करवीरमधून श्री पी एन पाटील हे निवडून आले, कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील हे निवडून आले, त्यानंतर अक्कलकुवामधून ॲड के सी पाडवी हे निवडून आले. उमरेडमधून राजीव पारवे हे निवडून आले. नागपूर उत्तरमधून नितीन राऊत आले नितीन राऊत हे निवडून आले. ब्रह्मपुरीमधून श्री विजय वडेट्टीवार हे निवडून आले. आणि त्यानंतर पाथरीमधून वर वरपुडकर वरपुडकर श्री सुरेश वरपुडकर हे निवडून आले. त्यानंतर दर्यापूरमधून बळवंत वानखेडे हे निवडून आले. सोलापूर शहर मध्यमधून प्रणिती शिंदे या निवडून आल्या. मालाड पश्चिममधील श्री असलम शेख हे निवडून आले. त्यानंतर जतमधून विक्रमसिंह सावंत हे निवडून आले. वांद्रे पूर्वमधून जिशान सिद्दीकी हे निवडून आले. नांदेड दक्षिणमधून हंबर्डे श्री मोहनराव वसंतराव हे निवडून आले. तर हे त्रेचाळीस जण हे जे निवडून आले मागच्या वेळेस, तर यांची जागा साधारणपणे कशा पद्धतीने टिकते किंवा या मतदारसंघामध्ये हे परत निवडून येतात किंवा नाही हे जरी सांगितलं, म्हणून मागच्या वर्षी एकत्र सगळे असताना नसताना देखील अशी परिस्थिती झाली आणि आता तर फाटाफुटी झालेल्या आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त काँग्रेसचे चाळीसच्या आसपासच उमेदवार निवडून येतील, कारण येथे एकूण तीन पक्षाला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि प्रत्येकाला एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक उमेदवार किंवा मोठे पक्ष जे आहेत ते सहा पक्ष आहेत. सहा पक्ष कोणते? तर शिवसेनेचे दोन गट, बा उद्धवराव ठाकरे शिवसेना आणि एक शिंदे शिवसेना हे दोन. त्यानंतर काँग्रेस भाजप हे चार. त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार गट हे दोन, सहा असे टोटल सहा मोठे पक्ष. त्यानंतर हे अपक्ष आणि इतर अकरा पक्ष. त्यामुळं प्रत्येक पक्षाला जर मोठ्या पक्षाच्या जर जागा मिळाल्या, कारण हे जे पक्ष आहेत ह्या दोनशे ऐंशी जागा ह्या तीन जणांमध्ये वाटून घेणार आहेत. तीन जणांमध्ये वाटून घेतल्यानंतर म्हणजे साधारण प्रत्येक पक्षाला एक ऐंशी जागा येतील जास्तीत जास्त, किंवा सत्तर ऐंशी, जास्तीत जास्त नव्वद, नऊ त्रिक सत्तावीस, नव्वद नव्वद जागा मागतील, कोणी ऐंशी जागा देतील, कोणी त्यावरून त्यांची भांडणं होतीलच. आणि त्यामधून साधारणतः एक पन्नास टक्के निवडून येण्याची शक्यता असते नियमाप्रमाणे. असा एक निकालच तसाच लागतो की शंभर टक्के कुठे निवडून येत नाही आहेत. मग ते त्याला कारण मतदान कमी झालं हा एक भाग असू शकतो. त्यानंतर तत्कालीन जे वारं फिरतं तो एक भाग असू शकतो. त्यानंतर इतर सर्व गोष्टी. त्यामुळं काँग्रेस पक्षाला फक्त आणि फक्त दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चाळीसच्या आसपास जागा मिळणं देखील मुश्किल आहे, परंतु तेवढ्या मिळू शकतात. एक त्यामध्ये दुसरा काही महत्त्वाचा भाग नाही आहे, जास्तीत जास्त चाळीस. आणि हे त्यावेळेस तुम्हाला सांगा, आमचं हे A T M new world channel आहे, याला जास्तीत जास्त शेअर करा, त्यानंतर लाईक करा आणि कॉमेंटही करा. तुम्ही आम्ही जे नावं सांगितले आमदारांचे, परत हे निवडून येतील का, याच्यामधल्या किती जणांनी काम केलं आहे, किंवा बिनकामाचे आमदार की त्यांनी काही मतदारसंघामध्ये काही काम कामं केलीत किंवा काही केली नाहीत, तर या संदर्भामधल्या कॉमेंटही आम्हाला आपण जास्तीत जास्त प्रमाणे सांगा. म्हणजे त्यामधून आम्हाला कशा पद्धतीने ही निवडणूक लढवता लढवतात किंवा व्यक्तिगत त्यांच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला ते कसे निवडून येतील याबद्दलची माहिती पण आपल्याला समजून येणार आहे. तर आमच्या या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे सर्व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून त्या मतदारसंघामध्ये पोचून हे सगळे व्हिडिओ पाहून एक तुमचं मत बनवा आणि त्यानंतर ते कॉमेंट करा की नेमकं या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे. कारण ही जी नावं घेतली यामध्ये फक्त दोन चार लोकच म्हणजे जे पुढारी आहेत काँग्रेसचे, आता नाना पटोले आहे, पृथ्वीराज चव्हाण आहेत आणि एक मुख्य <laughs> काँग्रेसचे काही लोक अशोक चव्हाण ते बा भाजपमध्ये गेले किंवा इतर काही असेल जे लोक आहेत त्यांनी बऱ्याचशा उड्या वगैरे मारून इकडच्या पक्षातून तिकड्या पक्षात गेलेले आहेत. म्हणून नेमकं यावेळेस चाळीस जागा मिळणं देखील काँग्रेसला कठीण होणार आहे. त्यामुळं किती काही जरी झालं, लोकसभा निवडणुकीचा निकाल कसाही लागला काही लागला तरी विधानसभा ही फार वेगळा प्रश्न आहे आणि लोकसभा हा वेगळा प्रश्न आहे. आणि लोकसभेचा प्रभाव जो आहे तो विधानसभेवर शक्यतो पडत नाही आहे, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे प प्रभाव आहे. नगर नगरपालिकेचा वेगळा प्रभाव असतो, महानगरपालिकेचा वेगळा प्रभाव असतो, खरेदी विक्री संघाचा वेगळा प्रभाव असतो, बाजार समितीचा वेगळा प्रभाव असतो, त्यानंतर जिल्हा सहकारी बँकेचा वेगळा पर पराभव असतो. या सर्व निवडणुका ज्या होतात विविध प्रकारे, अगदी ग्रामपंचायतीचा सुद्धा वेगळा परिभाव पराभव असतो. म्हणजे त्यां एक ह्या निवडणुकीची तुलना दुसऱ्या निवडणुकीस कर करता येत नाही. मग विधानसभा निवडणुकीची जर तुलना आहे ती कुणाशी करता येणार नाही आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही हे जे सांगितलं ते सत्य आहे आणि हा निकाल शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के लागणारच आहे. तरीही तुम्हाला आम्ही कॉमेंट करायला सांगितलेलं आहे. धन्यवाद.